आता निवडणूक म्हटली म्हणजे कार्यकर्ते आले आणि कार्यकर्ते आले म्हणजे खर्चही आला आणि त्यामुळे सध्या निवडणुका म्हणजे खर्च हे जणू समीकरण झाले. परिणामी हा सगळा खर्च पेलू शकणाऱ्या श्रीमंतांनाच राजकीय पक्षांकडून उमेदवारी दिली जाते. पण निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या एका दरसूचीनं आता उमेदवारांच्या खर्चाचं गणित बिघडण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
निवडणूक आयोगाचं नवं रेटकार्ड, प्रचारासाठीच्या कार्यकर्त्यांचा खर्च वाढला, नव्या दरसूचीला महागाईची किनार, उमेदवारांच्या खर्चाचं गणित बिघडणार. निवडणुकीच्या काळात जास्तीत जास्त कार्यकर्ते पाठीशी ठेवून पैशांच्या जोरावर निवडणुका जिंकल्या जातात. पण हे सत्य असलं तरी आता निवडणूक आयोगाच्या एका निर्णयानं उमेदवारांच्या जास्तीच्या खर्चाला कात्री बसणार आहे. त्याला कारण ठरलंय निवडणूक आयोगाचं नवं रेटकार्ड.
निवडणुकांचा माहोल सुरू झालेला आहे. मेळावे आणि सभांना आता कार्यकर्त्यांची गर्दी होत असते. याच सभा मेळाव्यांना येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी प्रत्येक राजकीय पक्ष हा जेवणाची सोय करीत असतो. प्रत्येकाकडून अशा वेगवेगळ्या थाळ्या ज्या आहेत त्या पेश केल्या जातात. परंतु या थाळ्यांसाठी पूर्वी जो वारेमाप खर्च व्हायचा त्या खर्चावरती आता मर्यादा आलेल्या आहेत, कारण निवडणूक आयोगाने या थाळीवरती किती खर्च करावा यासाठी गाईडलाईन घालून दिल्या आहेत.
निवडणुकीत होऊ द्या खर्च म्हणत उमेदवारांकडनं अनियंत्रित खर्च करण्याची मानसिकता बळावते. या मानसिकतेवर नियंत्रण मिळवण्यासाठीच निवडणूक आयोगाने विविध चहा नाश्त्यांपासून ते जेवणापर्यंत सर्व वस्तूंची दरसूची जाहीर केली आणि विशेष म्हणजे या नव्या दरसूचीत महागाईचे पडसाद उमटल्याचं स्पष्ट जाणवतंय. साध्या जेवणाचा दर 2009 मध्ये 40 होता, 2014 मध्ये तो 75 रुपये करण्यात आला आणि 2019 मध्ये 100 रुपये. मांसाहार 2009 मध्ये 50 रुपये, 2014 मध्ये 150 रुपये आणि 2019 ला 200 रुपये. नाश्त्याचा दर 2009 साली 10 होता, 2014 साली 25 रुपये होता आणि 2019 साली सुद्धा 25 रुपये इतकाच ठेवण्यात आलाय. शीतपेयांचे दर 2009 साली 10 रुपये इतके होते, 2014 साली ते 15 रुपये इतके करण्यात आले आणि 2019 साली 20 रुपये. coffee चा दर 2009 साली 5 रुपये, 2014 साली 10 रुपये आणि 2019 साली 12 रुपये. आणि चहाचा दर 2009 मध्ये 3 रुपये, 2014 मध्ये 5 रुपये तर 2019 मध्ये 7 रुपये इतका करण्यात आला. खर्च लपवण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या करणाऱ्या उमेदवारांवर वॉच ठेवण्यासाठी निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकीसाठी एका उमेदवाराला 70 लाख रुपयांच्या खर्चाची मर्यादा आखून दिली आहे. या मर्यादेपलीकडे खर्च करणाऱ्या उमेदवारावर निवडणूक आयोगाची करडी नजर राहणार आहे. त्याचाच भाग म्हणून आता प्रचारासाठीच्या खानावळीसाठीच्या या दरसूचीवर राजकीय प्रतिनिधींच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलं. त्यामुळे या नव्या दरवाढीनंतर राजकारण्यांच्या खानावळींवर परिणाम जाणवण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच आम्ही थेट प्रत्यक्ष प्रचारात जाऊन या खानावळींची सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
असा खर्चा कुठपर्यंत येतो आणि कुठपर्यंत जातो याचा प्रश्न नाही. आमचा शिवसेनेचा आणि भाजपचा युतीचा कुठेही कार्यक्रम असो, हे आमची हिंदुत्वाची परंपराच आहे की कार्यकर्त्याला आम्ही भोजन केल्याशिवाय, आमचे पक्षप्रमुख असो की युतीचे भोजन केल्याशिवाय वापस जाऊ देत नाही.
याचाच अर्थ अशा सभा आणि प्रचारात कार्यकर्त्यांना तृप्त करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसे खर्च केले जात असल्याचं उघड होतं. त्यामुळे लोकसभा उमेदवारांकडनं कार्यकर्त्यांवर होणाऱ्या खर्चाचा ठोकताळाच निवडणूक आयोगानं ठरवून दिलाय. पैशांच्या भरवशावर उमेदवार अधिक सक्षम बनू नये, सर्वांना समान संधी मिळावी यासाठी उमेदवारांच्या खर्चावर बंधनं घालण्यात आली आहेत. त्यामुळे उमेदवारांना खर्चाचं गणित जुळवतानाच अडचणींचा देखील सामना करावा लागणार आहे.
कुठला पदार्थ तुम्हाला आवडला?
मला जास्त स्वीट आवडते, कारण की मी जास्त गुलाबजामुन खाले.
किती खाल्ले?
8-9 खाले. काय गुलाबजामुन चांगलं चविष्ट झाले, त्यामुळे मी 7-8 खाले.
उमेदवारांनी खर्च सादर न केल्यास भारतीय निवडणूक आयोग लोकप्रतिनिधी अधिनियम 1951च्या कलम 10A नुसार उमेदवाराला अपात्र ठरवण्यात येतं. त्यामुळे उमेदवाराला याच मर्यादेत खर्च सादर करणं बंधनकारक राहणार आहे. उमेदवारांना निवडणूक खर्च करण्यासाठी स्वतंत्र बँक खातं काढण्याच्या सूचना देण्यात येतात. मात्र काही उमेदवार या व्यतिरिक्त दुसऱ्या खात्यातनं खर्च करत असल्याचंही आढळून येतं. अशा उमेदवारांना नोटीस पाठवण्यात येणार आहे.
खर्च साधारण नो लॉस नो प्रॉफिट म्हणून 140 ते 150पर्यंत जातो.
150 रुपये साधारण.
150 रुपये साधारण.
म्हणजे आजच्या थाळीचा रेट किती होता?
140 रुपये. नाही, परवडत नाही, पण मी स्वतः एक कार्यकर्ता असल्यामुळे नो लॉस नो प्रॉफिटमुळे करतो.
एकंदरीतच निवडणूक आयोगाच्या या नव्या दरसूचीमुळे लोकसभा उमेदवारांना कार्यकर्त्यांच्या संख्येवरही विचार करावा लागणार आहे. त्यामुळे आता उमेदवारांवर होऊ नये खर्च नव्हे तर जरा दमानं खर्च करा, कारण निवडणूक आयोगाची करडी नजर तुमच्यावर आहे. नागपूरहून सुनील ढगेसह दत्ता कनवटे, tv9 Marathi, Aurangabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.